मान्सून आला की निसर्गप्रेमींना एकाच जागेची हाक ऐकू येते, चला Matheran ला. मुंबई पुण्यापासून पर्यटकांची झुंबड उडत असताना Matheran नं पुन्हा एकदा आपलं पावसाळी आकर्षण सिद्ध केलंय. मात्र निसर्गाच्या प्रेमात आलेल्या या पर्यटकांचं मनसोक्त भटकंतीचं स्वप्न एका गोष्टीमुळे खोडून निघतं, ते म्हणजे वाहतूक कोंडी. नेरळ ते Matheran घाटात गाड्यांची रांग, हॉर्नचा गोंगाट आणि पार्किंगसाठी धावपळ या त्रासातून पर्यटकांच्या सहलीचं सगळं गणितच बिघडत होतं. पण आता या साऱ्याला चपखळ उत्तर मिळालंय.
Matheran वनव्यवस्थापन समितीनं वनविभाग, नगर परिषद, स्थानिक संस्था आणि टॅक्सी चालक संघटना यांच्या सोबतीनं एकत्र येत ट्रॅफिकचा हा अडथळा दूर करण्याचं मोठं पाऊल उचललंय. काल दस्तुरी नाका येथे घेण्यात आलेल्या विशेष बैठकीत पर्यटकांची वाढती संख्या, पार्किंगची टंचाई आणि मालवाहतुकीस होणाऱ्या अडचणींवर सविस्तर चर्चा झाली. गव्हर्नर हिल मार्गे पॅनोरमा पॉइंटकडे जाणाऱ्या रस्त्यालगत नवीन पार्किंग व्यवस्था उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये 100 ते 150 चारचाकी गाड्यांची पार्किंग क्षमता असेल आणि यासाठी CCTV, विद्युत व्यवस्था आणि सुरक्षा रक्षकांचीही नियुक्ती केली जाणार आहे. स्थानिकांच्या दुचाकींसाठी MTDC मागे असलेली मोकळी जागा राखीव ठेवण्यात आली असून त्यामुळे गर्दीचा भार विभाजित होईल. शहरातील माल वाहतुकीतील अडथळे दूर करण्यासाठी MTDC मागील रेल्वे मार्गालगत असलेला रस्ता पुन्हा सुरू केला जाणार आहे. यामुळे घोड्यांवर लादले जाणारे ओझे कमी होईल आणि वाहनांचे नुकसानही टळेल. या सगळ्या उपक्रमांसाठी येत्या मंगळवारपासून वनव्यवस्थापन समिती, नगर परिषद, स्थानिक रहिवाशी आणि टॅक्सी चालक मिळून संयुक्त श्रमदान करणार आहेत. खऱ्या अर्थानं हे आहे आपलं Matheran आपली जबाबदारी या भावनेचं प्रतीक. Matheran पर्यटन बचाव संघर्ष समितीचे सदस्य, माजी पदाधिकारी आणि अनेक मान्यवर या उपक्रमात सहभागी असून पर्यटकांना चांगली सुविधा देण्याचा सर्वांचा प्रयत्न दिसून येतोय.
वनव्यवस्थापन समितीच्या माध्यमातून या घाटामध्ये जी ट्रॅफिक जाम होते किंवा पर्यटकांना जो मनस्ताप सहन करायला लागतो, त्या दृष्टिकोनातून नियोजन करण्याकरता संपूर्ण गावकरी, वनव्यवस्थापन समिती, RFO जंगम साहेब, वन विभाग अधिकारी आडे साहेब आणि Matheran चे सगळेच नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. आणि या सोमवारपासून या ठिकाणी आज चांगल्या पद्धतीनं 100-200 गाड्या राहतील अशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या गाववाल्यांनी आणि टू व्हीलरवाल्यांनी आम्हाला सहकार्य करावं. हा टू व्हीलरचा रस्ता आहे तो गव्हर्नर हिलपर्यंत डिस्फॉरेस्टेड आहे. वरती गव्हर्नर हिलपर्यंत गाड्या पार्किंग होऊ शकतात. एकंदर 300-400 गाड्या ह्याच्यात पार्किंगमध्ये वाढू शकतात. तर टू व्हीलर पण एका बाजूला, फोर व्हीलर एका बाजूला अशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. मंगळवारपासून स्थानिक नागरिक, टॅक्सी चालक यांच्या माध्यमातून श्रमदान करून JCB लावून काय तिथे खडीकरण करता येईल, काय रस्त्याचं मुरुम टाकता येईल, या पद्धतीने नियोजन करण्यात आलं.
मागील 2 आठवड्यांपासून Matheran ला पर्यटन हंगाम हा अतिशय तेजीत सुरू झाला. घाटामध्ये अनेक जण गाड्या लावतात, घाट जाम होतो आणि 2-2 किलोमीटर, 3-3 किलोमीटरपासून पर्यटकांना पायी चालवत यावं लागतं. हा अतिशय म्हणजे वेदनादायी प्रश्न होता. त्यासाठी वनसमितीने सर्व आमचे राजकीय पक्ष, सर्व आमचे सहकारी, सहकारी मित्र, सहकारी संस्था आणि सामाजिक संस्था या सगळ्यांना आम्ही आवाहन केलं की आज आपण हा सर्वे करून हा पार्किंगचा प्रश्न मार्गी लावू. आज आम्ही जिथं उभे आहेत तिथं हा टू व्हीलर हा भरपूर आहे. जर ह्या टू व्हीलर इथून हलल्या त्यांना आम्ही पर्यायी व्यवस्था खाली केलेली आहे आणि ह्या टू व्हीलर जर तिकडे गेल्या तर इथं ह्या फोर व्हीलर भरपूर येतील आणि 100-200 गाड्या या पुढपर्यंत इथं फोर व्हीलर राहतील असा आमचा मानस आहे. आणि ह्या 2 दिवसात आम्ही त्याचं अंमलबजावणी करणार आहे, जेणेकरून घाट फ्री होईल आणि पर्यटकांना बरोबर इच्छित स्थळी येता येईल.
आज गावकरी बरेच संयुक्त वन समिती माथेरानचे सदस्य, गावातील नागरिक, तसेच टॅक्सी असोसिएशनचे पदाधिकारी, तसेच फॉरेस्ट डिपार्टमेंटचे स्टाफ, नगरपालिकेचे कर्मचारी आम्ही पाहणी केली. तर त्यामध्ये आमचं असं ठरलं की जी सध्याची जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये बऱ्याचदा शनिवार रविवारी खूप जास्त ट्रॅफिक जाम होतं, काहीतरी आपला वेगळा मार्ग काढावा लागेल. त्यानुसार आम्ही सध्या ज्या टू व्हीलर आपल्या गव्हर्नर हिल रोडला लागतात त्या टू व्हीलर आपण दोन बाजूला, एकतर पॅनोरमाकडे जाणारा जो अलीकडचा पॅच आहे जिथं आधी सामान टाकलं जायचं तिथे, आणि ज्या त्याच्यापेक्षा जास्त येतात त्या MTDCच्या तिथे मागे त्या रोडला, अशा दोन ठिकाणी आपण टू व्हीलर लावायच्या. मग हा जो रस्ता मोकळा होईल त्या मोकळा होणाऱ्या रस्त्यात मग येणाऱ्या ज्या फोर व्हीलर असतील ॲडिशनल त्या 40-50 गाड्या तिकडे ॲडजस्ट होतील, म्हणजे तेवढी जागा आपल्याला आत मोकळी होईल. तसेच वाहनतळमध्ये साफसफाई करणे, जे सामान पडले, जे बेवारस सामान पडले ते लवकर उचलून घेणे, ते साफसफाई करणे. तसेच गव्हर्नर हिल रोडला जेवढा भाग रस्त्याचा चांगला आहे ती थोडी डागडुजी करून जो व्यवस्थित होऊ शकेल असा रस्ता नगरपालिका व समितीमार्फत दुरुस्त करणे, तसेच श्रमदान लोकांच्या श्रमदानामधून दुरुस्त करणे, जेणेकरून ते 40-50 गाड्या बसतील तेवढी गर्दी कमी येईल.
आज Matheran वन समितीने आयोजित केलेला पाहणी दौरा, ज्यामध्ये फॉरेस्ट व पर्यटन बचाव समिती Matheran यांनी संयुक्तपणे जो दौरा केला, त्याच्यामध्ये ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी यापुढे जो काही ठराव केलेला आहे तो ठराव पूर्ण झाला तर घाटामध्ये होणारी पार्किंग आणि ट्रॅफिकची समस्या ही काही प्रमाणात दूर होण्याचा प्रयत्न होईल. तरी पण हा पार्किंगचा व्यवस्था जी आहे ही कितीही केली तरी अपुरीच पडणार आहे. तर Matheran घाटामध्ये ट्रॅफिक होऊ नये म्हणून जुम्मापट्टीला ट्रॅफिक थांबवून तिथेच पार्किंग करायला यापुढेही लागेल असं आम्हाला वाटतं.
तर मग या यंदाच्या पावसात माथेरानला जावं, पण ट्रॅफिकची चिंता नको, कारण पार्किंगची चिंता आता मिटणार आहे. महाराष्ट्र न्यूज 24 साठी दिनेश सुतार, Matheran.